घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. इनर व्हील क्लब पुणे विंग या जागतिक समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून गरजू आणि गरजवंत तसेच दिव्यांग व्यक्तींना मदत करण्यात येत असते. त्याचाच एक भाग म्हणून आदिशक्ती मुक्ताई संस्थेचे संचालक ह भ प सोपान काका वाल्हेकर महाराज यांच्या माध्यमातून ऊसतोड कामगार व त्यांच्या लहान मुलांना थंडीच्या दिवसात उबदार कपडे तसेच रोजच्या वापरातील कपडे वाल्हेकर महाराज यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्यानंतर सामाजिक दायित्व पूर्ण करत असल्याची भावना संस्थेच्या संचालिका सविधा नाईक, स्मिताताई कदम, सुनीता कुलकर्णी यांनी साथ मराठी न्यूजशी बोलताना व्यक्त केला. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी.
नमस्कार, अ, माझं नाव सुविधा नाईक आहे. अ, मी इनरव्हील क्लब ऑफ पुणे विंगची चार्टर प्रेसिडेंट आणि आज आम्ही अ, हे जे साहित्य तुम्हाला दिसत आहे हे अ, ऊस तो- तोडणीचे जे कामगार असतात अ, त्यांची जी छोटी मुलं आहे अ, किंवा ती लोक स्वतः अ, त्यांच्या मदतीसाठी आम्ही हे सर्व साहित्य अ, हे महाराज आहे आपल्या इथे वाल्हेकर महाराज, अ, ह्यांना अ, ते त्यां- त्यांच्या मदतीसाठी आपण ह्यांच्याकडे सुपूर्द करत आहोत. कारण की आता थंडीचे दिवस आहे आणि त्यांची छोटी मुलं वगैरे त्यांचा अ, त्यांच्या अ, पुढील भवितव्यासाठी म्हणा किंवा अ, त्यांची चांगली अ, सोय व्हावी अ, तर ह्यासाठी आम्ही हे सगळं साहित्य अ, आदिशक्ती मु मुक्ताई संस्था अ, ह्यांच्यासाठी ह्यांच्याकरिता सुपूर्द करीत आहे.
तुम्ही तुमच्या संस्थेच्या वतीनं किती वर्षापासून काम करताय?
ॲक्च्युली मी इनरव्हील क्लबमध्ये गेली पंधरा वर्ष काम करते, पण इनरव्हील क्लब ऑफ पुणे विंग्स हा गेली पाच वर्ष काम करतो आहे. तर अ, पाच वर्षापासून मी या फाउंडेशनमध्ये आहे.
तुमच्या संस्थेचे काय काय उपक्रम असतात?
अ, आम्ही म्हणूया की गोरगरीब, अंध, अपंग अशा सगळ्या प्रकारच्या जे जे लोक आहे, जिथे जी गरज आहे, जिथे कमी तिथे आम्ही अ, या न्यायाने मी अ, हे काम करत असते.
समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत तुमच्या जे उपक्रम आहेत पोचण्यासाठी तुमची काय काय तयारी असते?
आमचा खरं म्हणजे पुढील पाच वर्षासाठीचा जो अ, कालावधी असेल की आपण पुढच्याही भवितव्यामध्ये काय करायला पाहिजे, तर ह्याचं सगळं नियोजन झालेलं असतं आणि आम्ही सगळे ग्रुपने काम करत असतो. इनरव्हील अ, ही एक आमची फॅमिली आहे आणि आम्ही एकमेकांच्या मदतीने हे कार्य पुढे नेत असतो.
तुमच्या संस्थेशी महिलांनी जोडण्यासाठी काय अपील कराल?
अ, जास्तीत जास्त महिलांनी खरंच यामध्ये काम करावं, कारण की आपण जेव्हा गोरगरिबांची सेवा करतो तर याच्यापेक्षा दुसरं मोठं समाधान खरंच आयुष्यामध्ये नाही आहे. आणि स- अ, म्हणजे मानसिक समाधान अ, यासाठी तरी अ, महिलांनी यामध्ये खरंच जॉईन व्हावं इनरव्हील क्लबमध्ये, अ, असं मला वाटतं.
त्याची प्रक्रिया काय असते?
ॲक्च्युली जसं आता इनरव्हील क्लब ऑफ पुणे विंग्ज आहे, याच्यामध्ये आत्ता आम्ही सध्या चाळीस महिला आहोत. अ, ह्याच्यामध्ये एक एक नॉमिनल मेंबरशिप फी ठेवलेली असते वार्षिक आणि अ, त्यातून जे कलेक्शन होतो त्याच्यामधून आम्ही असे उपक्रम राबवत असतो. अ, मी फाउंडरच आहे इनरव्हील क्लब ऑफ पुणे विंग्सची. अ, तर माझा संपर्क नंबर आहे nine double six five zero nine five two double eight.
Ramakrishna Hari. मी सुनीता सुरेश कुलकर्णी. हे लहानपणीपासून मीच हे कार्य करत आहे. म्हणजे आम्ही परिस्थितीने गरीब होते अगदी. चालत येऊन जाऊन आठ वर्ष झाली शाळा केली त्याला. आठ आठ किलोमीटर शाळा चालत येऊन जाऊन केली. त्यामुळं गरिबीची जाणीव ही मला पहिल्यापासूनच आहे. त्यामुळं लहानपणीपासूनच दुर्गा वाहिनी, संस्कार भारती अशा पंधरा वीस वर्षापासूनच मी सगळं करत आलेले आहे. आता बरेच वर्ष झाली मी हे काम करते समाजकार्याचं, यात वाहूनच घेतलेलं आहे आता. तेव्हा आत्ता दहा पंधरा वर्षापूर्वी वाल्हेकर महाराजांची माझी ओळख झाली. आम्ही आता वारीमध्ये भजनाच्या भजनाचे पण कार्यक्रम करतो, गाण्याचे कार्यक्रम करतो, वेगवेगळ्या असे मग उपक्रम करे मदत लागली काय असेल ती त्यांना ती करतो आम्ही मदत त्यांना. चालू असतं माझं हे काम. म्हणजे एक वारकऱ्यांकरता एक मंडप घालायचा आहे तर त्याला छत देणं, छताची मध्ये आम्ही व्यवस्था मागं केली होती. तर एक पंगत नाही दरवर्षी घालतो तिथं वारीत. आणि महाराजांना काय मदत लागेल ते काय सांगतील ते त्याप्रमाणे आम्ही त्यांना मदत करतो. पंधरा वर्ष झाली आमची त्यांची ओळख आहे, घरच्यासारखा बरोबर आहे. स्वभाव एकमेकाचे जुळले चांगले, त्यामुळं व्यवस्थित आहे सगळं. मी सारखी मदत चालू असते त्यांना किंवा दुसऱ्या संस्थेना याला वृद्धाश्रम, अनाथाश्रम, दिव्यांग मुलं, त्या सगळ्या ह्याच्यात मी आता तर पंधरा वीस वर्ष झाली काम चांगल्यापैकी करते पुण्यात. आम्ही आता पहिल्यांदा साताऱ्यात होतो, साताऱ्यात करत होते, तिथून पुण्यात पाच साली आलो, त्यापासून जे काम चालू केले ते मिस्टरही माझे आत्ता मी दोघंही आम्ही करत होतो कामं. आता दोन वर्ष झाली गेले ते, पण आता ते का कार्य चालू आहे माझं सगळं.
रामकृष्ण हरी. मी स्मिता योगेश कदम, कात्रजवरून. आपली स्वतःची क्षत्रिय मराठा वारकरी संप्रदाय ज्ञानेश्वर माऊलींच्या मागे सत्त्याण्णव क्रमांकाची दिंडी आहे. थोडा माझा आवाज बसलेला आहे, तर थोडं सहकार्य करावे आणि माफी मागते त्यासाठी.
तर आपली स्वतःची दिंडी आहे आणि गेले पाच पिढ्या माझी ही स्वतःची दिंडी आहे आणि पाच पिढ्या माझ्या सगळं पूर्ण कुटुंब वारकरी संप्रदायात आहेत. आज योगायोगाने हा योग आलेला आहे. माऊलीच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने हा योगायोगा सुनीताताई कुलकर्णी यांच्या घरी मला मिळाला आणि त्याच्यामधनं भाग्य माझं आज उजळलं की आज वाल्हेकर महाराजांचं आज माझं पहिल्यांदा दर्शन झालेलं आहे. म्हणजे माऊली कुठं आहेत हे शोधावं लागत नाही, आपण जिथे जाऊ तिथे माऊली आपल्याला भेट देतात, हे मी अनुभवलेलं आहे खूप वेळा. आणि आज वाल्हेकर महाराजांच्या रूपात मला माऊलींचं दर्शन इथं झालेलं आहे. आणि त्या हिशोबाने आपण आज गोरगरिबांसाठी आम्ही खूप कामं करत आहोत, कदम कुटुंब परिवार. तसंच मी आज इनरव्हील क्लबलाही मी एका संस्थेला जोडलेली आहे, सुविधा नाईकताईंच्या क्लबमध्ये. तर ह्या छोट्याशा आम्ही उपक्रम हा फक्त फुलना फुलाची पाकळी आम्ही आज हा उपक्रम राबवलेला आहे. तो आता हिवाळ्याचं वातावरण आहे, गोरगरिबांपर्यंत हिवाळ्याचे कपडे वगैरे पोचावे, थंडीची उबदार त्यांना ऊब मिळावी, ह्याच्यासाठी हा छोटासा एक संकल्प आम्ही केलेला आहे. आणि आज तो आम्ही तुमच्या स्वाधीन म्हणजे पालेकर महाराजांच्या स्वाधीन हा परिधान केलेला आहे, तो त्यांनी तो फक्त घ्यावं ही स्वइच्छा आमची इच्छा आहे. बाकी धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आज आपण एकादशीच्या शुभ मुहूर्तावरती एक चांगल्या कामामध्ये सहभागी होतोय. मी दौंड तालुक्यामध्ये केडगावच्या जवळ अगदी दोन तीन कारखाने सभोवार आहेत अशा ठिकाणी राहतो आणि तिथे ऊसतोडी कामगार असतात आपले वेगळ्या वेगळ्या गावातून आलेले. आणि प्रतिवर्षी आम्ही पुण्यातून त्यांना काहीतरी सहयोग म्हणून, त्यांना सहकार्य म्हणून त्यांना कपडे किंवा त्या मुलांना थंडीचे उबदार कपडे वगैरे आम्ही पाच सहा वर्ष हा उपक्रम करतोय. आणि त्यापैकी आमच्या सुनीताताई कुलकर्णी या प्रकर्षाने याच्यामध्ये सहभागी असतात. आणखी एक पानसरे म्हणून परिवार आहे आणि गोखले नगरला राहतात, तेही त्याच्यामध्ये सहभागी असतात. परंतु आज आपल्याला एक नवीन संस्था जोडलेली आहे, ती संस्था आहे इनरव्हील विंग्स. महिलांचं एक क्लब आहे इनरव्हील विंग्स क्लब. या कंप म्हणजे क्लबतर्फे म्हणजे त्यांनी आता हे संघटन म्हणजे एक संकलन केलंय आणि ते आपण या ऊसतोडी कामगारांच्या गरजेसाठी आपण सहभागी होतोय. असाच त्यांचा सहभाग सातत्याने या आमच्या मुक्ताई संस्थेला व्हावा अशा प्रकारची मी त्यांना रिक्वेस्ट करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.